नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते मी किशोरी पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे पाहताय ती हळद आहे, ओली हळद. तर आम्ही आहे ना ही अशी ओली हळद आणून ठेवत असतो. कधी भाजी करते मी तिची, तर कधी दुधामध्ये किसून घालायची, आळं किसून घालायचं आणि खूप छान असं उकळवून घ्यायचं. त्या मस्त असं उकळून झाल्यानंतर खाली उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या कॉफी मगामध्ये किंवा चहाच्या कपामध्ये ओतून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला आवडेल तसं गूळ किंवा साखर आवडीप्रमाणे घालून प्यायचं किंवा मुलांना घरामध्ये प्यायला द्यायचं. खूप छान राहतं शरीरासाठी. तर मी तर नेहमी करत असते. आणि त्यानंतर आपली महाराष्ट्रीयन पद्धतीनुसारच अगदी जिरी मोहरीची फोडणी देऊन, तर इथे आहे ना मी हिरवी मिरची वापरलेली आहे, मसाला काही वापरलेला नव्हता या भाजीला आणि हळद टाकण्याचा प्रश्नच नाही, कारण हळदीचीच भाजी बनवतो आहे. तर अशा पद्धतीने मी छान अशी भाजी बनवून घेतली. आणि आदल्या दिवशी एकादशी होती आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी, तर उपवास सोडायचा होता म्हणून मग डाळ भात पाहिजेच होतं, ताक होता, दोन भाज्या होत्या, तांदळाची खीर केलेली आणि पराठे पण होते. तर अशी होती द्वादशी माझी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यानंतर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.